DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
शिरोली गावाने यंदा पुन्हा एकदा एक गाव एक गणपती या उपक्रमातून ऐक्य आणि सामूहिकतेचा संदेश दिला. गेल्या 14 वर्षापासून गावाने घेतलेली ही संकल्पना आता तालुक्यात आदर्शवत ठरत आहे. यंदाही ग्रामस्थांनी एकत्रितपणे श्री गणरायाची प्रतिष्ठापना केली होती. गणेशोत्सवाच्या 10 दिवसात मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 5 सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली. सकाळपासूनच गावात भक्तिमय वातावरण पसरलं होतं. महिलांनी मंगल कलश मिरवणुकीत सहभाग घेत सोहळ्याला विशेष शोभा दिली. युवकांनी ढोल ताशाच्या गजरात गणरायाला निरोप दिला, तर चिमुकल्यांनी फुलांची उधळण करून विसर्जन सोहळ्यात रंगत आणली. गावकऱ्यांच्या सामूहिकतेमुळे हा विसर्जन सोहळा शिस्तबद्ध आणि भव्यतेने पार पडला. पोलीस पथक, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ स्वयंसेवकांनी सुरक्षेची आणि शिस्तीची काळजी घेतली. "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" अशा गजरात संपूर्ण वातावरण दुमदुमून गेलं. या उपक्रमामुळे गावात अनावश्यक खर्च टाळून निधी समाजकारण आणि उपयुक्त सामाजिक उपक्रमांसाठी वळवला जातो. त्यामुळे गावात एकीची भावना दृढ होत असून शिरोली गावाने आदर्श निर्माण केलाय. बाल गणेश मंडळ शिरोली यावर्षी 14व्या वर्षात पदार्पण करते. मंडळाचे पदाधिकारी अरुण जाधव, अमोल चव्हाण, आकाश जाधव, आदेश जाधव, संदेश जाधव, नवल पवार, दीपक पवार, प्रदीप चव्हाण, लकी राठोड, विक्रम राठोड, ओम पवार यांच्यासह सर्व ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेऊन हा उपक्रम यशस्वी केला. DN news मराठीसाठी घाटंजीवरून आमचे प्रतिनिधी नितीन कुरमेरकर यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.